नुकताच मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात आला. सध्या अनेक सौभाग्यवती महिलांच्या घरी हळदीकुंकू कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. तसेच अनेक गावात सुद्धा महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम घेतले जात आहेत. विटा शहरात सर्वात मोठ्या हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपा आणि शिवसेनेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. काल चोवीस जानेवारीला पंचफुला मंगल कार्यालयात हळदी कुंकूचा हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात महिलांना इडली कुकर, टिफिन बॉक्स किंवा हॉटपॉट वाण म्हणून भेट देण्यात आले आहेत. महिलांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाला महिलांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती. महिलांच्या या अशा गर्दीमुळं विटा मायणी रस्त्यावर अक्षरशः चक्काजाम झाला होता. शहराच्या विविध भागातून हजारो महिला एकत्र आल्यानं पंचफुला मंगल कार्यालय ते जय मल्टीपर्पज हॉल अशी एक ते दीड किलोमीटरची रांग लागली होती. या महिला रिक्षा किंवा दुचाकीवरून तेथे पोहोचत होत्या आणि या गर्दीची चर्चा दिवसभर विटा शहरात सुरू होती.